Palghar जिल्ह्यातील केळवे रोड रेल्वे स्थानकाच्या पूर्वेकडील परिसरात बेकायदा चाळींचे मोठे साम्राज्य उभे राहत असून हा भाग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत घातक ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. केळवे रोड, झांझरोळी, बंदाटे, राठे अशा विविध ग्रामपंचायत क्षेत्रांमध्ये आदिवासी, बिगर आदिवासी, गुरुचरण, महसूल तसेच वन विभागाच्या जागांवर किमान 5000 चाळींमधील घरे उभी राहिल्याची माहिती समोर आली आहे. या परिसरात अनेक अवैध धंदे सुरू असून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या नागरिकांसाठी हा भाग आश्रयस्थान ठरत असल्याचा गंभीर आरोप आहे. विशेष म्हणजे केळवे रोड पूर्वेकडील हा परिसर आगामी काळात नालासोपारा रेल्वे स्थानकाच्या पूर्वेकडील भागाप्रमाणेच अनियंत्रित आणि अनियोजित पद्धतीने विकसित होण्याची भीती व्यक्त केली जाते. 1991 पासून डहाणू तालुक्यावर केंद्र सरकारने लादलेल्या निर्बंधामुळे विकासावर मर्यादा आल्या, तर तारापूर औद्योगिक वसाहतीमुळे वाढलेल्या लोकसंख्येचा भार बोईसर पूर्वेकडील गावांवर पडला. मात्र बोईसरमधील मोकळ्या जागा संपुष्टात आल्यानंतर निवासासाठी नागरिकांनी केळवे रोडकडे मोर्चा वळवला. केळवे रोड पूर्वेकडील विविध ग्रामपंचायत हद्दीत आदिवासी खातेदारांच्या मालकीच्या जमिनीवर स्टॅम्प पेपरवर करार करून बेकायदा चाळी उभारण्यात आल्याचे निदर्शनास आले. केळवे रोड ग्रामपंचायत हद्दीत अशा सुमारे 2500 चाळी तर झांजरोळी गावात 2000हून अधिक निवासी गाळे अस्तित्वात असल्याची माहिती मिळते. या चाळी उभारण्यासाठी स्थानिक ग्रामपंचायत आणि राजकीय पुढाऱ्यांचे सहकार्य मिळत असल्याचा आरोपही केला जातोय. महावितरण आणि ग्रामपंचायतीकडून अशा चाळींना वीज जोडणी आणि घरपट्टी आकारणी केली जात असल्याने या बेकायदा वसाहतींना अप्रत्यक्ष मान्यता मिळत असल्याचं स्पष्ट होत आहे. स्वस्त घरांच्या नावाखाली उभे राहत असलेले हे बेकायदा चाळींचे साम्राज्य भविष्यात सुरक्षा, पर्यावरण आणि शहर नियोजनाच्या दृष्टीने मोठा धोका ठरणार असल्याची गंभीर चिंता व्यक्त केली जाते. The police news bureau, Boisar.